श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. या रेसिपीचे नाव आहे कटाची आमटी. तर हे बघा, त्यासाठी मी इथे हा डाळीचा कट घेतलेला आहे. त्यासाठी मी इथे दीड पळी तेल घेतलेलं आहे, ओल्या नारळाची चव घेतली पाववाटी, थोडी कोथिंबीर आणि दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, आठ कळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत, जिरं घेतले दोन टेबलस्पून, हळद अर्धा टेबलस्पून आणि एक ते दीड टेबलस्पून आपला घरचा लाल मसाला आणि चवीनुसार मीठ. आधी आपण काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण घ्यायचं आहे, लसूण, जिरं, ओल्या नारळाची चव आणि कोथिंबीर मिरच्या हे आपल्याला वाटून घ्यायचे. तर मी आता हे सर्व वाटून घेते, मिरच्या, कोथिंबीर आणि खोबरं, जिरं हे सर्व वाटून घेते आता मिक्सरमध्ये. हे बघा, तर मी वाटून घेते. आता आपण वाटून घेऊ. आता मी मिक्सरमध्ये वाटून घेतले, पण मगाशी धने पूड टाकायला विसरली, त्या मी आता टाकत आहे. बघा, एक टेबलस्पून मी धने पावडर टाकते आणि पुन्हा मिक्सरला वाटून घेते. आता मी वाटलेलं वाटण, आता आपण पाणी घालून बारीक वाटलेलं आहे. पाणी घालून बारीक वाटायचं म्हणजे छान बारीक. गॅसवर टोप ठेवले आणि आपण गॅस चालू करून घेऊ. आता मी गॅस चालू करून घेतलेला आहे. याच्यात तेल घालून घेऊया. बघा, आपलं तेल तापलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं, आपण हे जे वाटण करून घेतले ना, हे वाटणच आपल्याला घालायचे तेलावर. हे बघा, गॅसची फ्लेम स्लो करायची आणि वाटण घालून घेऊ आपण. वाटण नंतर याच्यामध्ये मिक्सरमध्ये पाणी घालून आपण हा पाणी पण घालूया वाटणाचा. आधी आपण हे वाटण जरा परतून घेऊया. तेलावरती हे वाटण चांगलं परतून घेऊया. तेलावरती वाटण चांगलं परतून घ्यायचं छानपैकी. मागे मी तुम्हाला दोन कटाच्या आमटीचे दोन प्रकार दाखवले, एक आंबट गोड आणि एक अशी म्हणजे गरम मसाले वगैरे असे टाकून. तर आधी वेगळ्या पद्धतीची आहे. आता ही कटाची आमटी ना तुम्ही म्हणजे पिली ना तर तुम्हाला अगदी म्हणजे आता जे नॉनव्हेज खाणारे असतात ना त्यांना तर म्हणजे एकदम छान वाटेल, कारण का आता कोण कोण श्रावण महिना करतो नॉनव्हेज खाणारे, मग त्यांना तो म्हणजे ते तुम्ही हे पिऊन बघा अशी ही कटाची आमटी करून, मग तुम्हाला जर तो पायाचा सूप कसा असतो चिकन सूप तशा टाईप तुम्हाला तो म्हणजे लागेल, तो खूप छान लागतो हे म्हणजे सूप प्यायला. हा म्हणजे कटाची आमटी म्हणजे सूपासारखीच लागते. आता बघा, आपलं तेल सुटत जाईल. आपलं आता वाटण मस्त चांगलं परतून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये हळद पावडर घालू आणि मसाला घालूया. आता आपण हे पण मसाले पण चांगले परतून घेऊया. आपले मसाले चांगले परतून झालेले आहे, वाटण चांगलं परतून झालेलं आहे बघा. आता आपल्याला जे वाटणाचं पाणी आहे ना ते घालून घ्यायचं. हे बघा, हे वाटणाचं पाणी घालून घेऊ आपण. आपण जो कट आहे डाळीचा तो घालून घेऊया सगळा. तर गॅसची फ्लेम वाढवूया. आपण याच्यात चवीनुसार मीठ घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालू.
आणि चांगला उकळा उकळा येऊन दे, चांगला उकळून दे. आणि आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तसं आपण घालूया, जसं ज्यांना पाहिजे तसं. आपल्या कटाच्या आमटीला मस्त चांगला उकळा आलेला आहे, खळबळून चांगली उकळलेली आहे बघा. असं आता बारीक करून जरा वेळ ठेवायचं. आपली चांगली मस्त झालेली आहे, आता आपण घालूया. मस्त झालेली आणि वास एवढा सुटला आहे ना मस्त, अगदी चिकन सूपसारखा, खूप छान. आता आपण काढून घेऊ. अशा प्रकारे तयार आहे कटाची आमटी. म्हणजे असं सूपसारखाच लागतो तो, एकदम मस्त आहे बघा, खूप छान. पियाला तर मस्तच लागतो, एकदम छान. तुम्ही भाताबरोबर पण खाऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्ही कटाची आमटी करून बघा. दोन प्रकार अगोदर दाखवलेत, आता हा तिसरा प्रकार आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान लागतं. तर हे बघा अशा प्रकारे तयार आहे कटाची आमटी. म्हणजे ते सूपसारखंच झालं आहे बघा, थोडा मस्त झालं आहे ना, खूप वास पण खूप छान सुटला आहे. तुम्ही भाताबरोबर पण खाऊ शकता आणि असा नुसता पण पिऊ शकता, खूप छान लागतो असं पियाला, मस्त वाटतं. कारण का आता आप कोणाकोणाला चिकन सूपची सवय असते, पण आता श्रावण महिन्यात नाही पिता येत ना, ज्यांचा श्रावण असतो त्यांनी, मग त्यांनी हे नक्की ट्राय करा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.